श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing
B C A आणि I T I
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physiotherapy,
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, civil
D pharmacy, M pharmacy, I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
माझ्या मागण्या अशा आहेत की त्या ठिकाणी इंडस्ट्रीज इस्टेट एरिया जो आहे त्या ठिकाणी आयुक्तानं ज्याप्रमाणे सांगितलं होतं की त्या ठिकाणी गेल्या चौदा गेल्या चौदा तारखेला ज्या त्यांनी आ सर्वोच्च न्यायालयाचा आदेश होता की त्या ठिकाणा ठिकाणावरील भूखंड जे आहेत ते पाडण्यात यावेत म्हणून. आणि माझी ही रास्त मागणी आहे, कारण सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे या भूखंडावर जो ट्युशन एरिया चाललेला आहे हा ट्युशन एरिया सगळ्या महाराष्ट्रातील सर्वसामान्य गोरगरीब विद्यार्थ्यांना आणि शेतकऱ्यांच्या मुलांना आणि सर्वसामान्य म्हणजे मजुरांच्या मुलांना सगळ्यांना लुटण्याचं काम करत आहे. हा शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ह्या लातूर शहरामध्ये ह्या भूखंड इस्टेट एरिया म्हणजे कारखान्यासाठी उपलब्ध असताना या ठिकाणी कारखाने का होत नाही आहेत हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि या ठिकाणचे जे स्थानिकचे जे आमदार आहेत, खासदार आहेत किंवा वरिष्ठ नेत्यापर्यंत या ठिकाणी जे चाललेली शिकवणीच्या नावाखालची जी भ्रष्टाचार आहे तो भ्रष्टाचार म्हणजे शिकवणी प्रायव्हेट ट्युशन क्लासेस बंद करण्यात यावे, हे सगळ्यात महत्त्वाचा माझा महत्त्वाचा म्हणजे गेल्या दोन वर्षापासून हे बघा, मी दोन वर्षापासून पूर्ण शासनाच्या दारी कागदोपत्री पूर्ण प्रोसिजर केलेली आहे, परंतु शासन आणि ह्या ठिकाणी आज माझा उपोषणाचा नववा दिवस आहे. या ठिकाणचे जे आयुक्त आहेत आणि जे प्रशासकीय अधिकारी आहेत ते मला न्याय देण्याचं काम का करत नाहीत मला ते समजत नाहीये. कारण आज या ठिकाणी पाऊस एवढा पाऊस चालू होता आणि समोरच्या भागामध्ये एवढा कचरा होता विचारू नका. या ठिकाणी तक्रार केल्यानंतर महानगरपालिकेच्या आयुक्ताने या ठिकाणचा चार वर्षापासूनचा कचरा भरलेला आहे. बघा, तुम्ही बघू शकतात, नंतर तुम्ही दाखवू शकतात. या ठिकाणी मच्छर, उंदीर बिंदीर अशा म्हणजे सगळ्यांचा मला त्रास झालेला आहे. परंतु या ठिकाणचे जे आयुक्त आहेत ते या महानगरपालिकेच्या खुर्चीला योग्य नाही आहेत. मग त्यांना मी काल अर्ज दिलेला आहे की तुम्ही आयुक्त पदाचा राजीनामा द्यावा. काल माझी मानसिक परिस्थिती एवढी बिघडलेली आहे की मला कालच्या आठव्या दिवसाला सुद्धा ह्यांच्याकडून न्याय भेटत नाहीये, म्हणून मी काल ह्यांना एक तक्रारी अर्ज दिलेला आहे आणि तो अर्ज सुद्धा तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. हे बघा की या ठिकाणी जो अर्ज आहे त्या अर्जामध्ये मी त्यांना डायरेक्टली उद्याच्या दिवसाला जर मला न्याय जर नाही दिला तर महानगरपालिकेच्या समोर मी आत्मदहन करीन. कारण या महाराष्ट्रातील सर्वसामान्य गोरगरिबांच्या लेकराला शिक्षणाच्या नावाखाली ह्या प्रायव्हेट ट्युशनचे जे क्लासेसचे संस्थापक जे आहेत त्यांनी लुटण्याचं काम चालू आहे. मी शासनाच्या दारी फक्त एवढं मागितले की या प्रायव्हेट कोचिंग क्लासेसला कायमची बंदी करून या ठिकाणी दोन हजार चोवीसला ज्या अविनाश चव्हाणचा मर्डर झालेला होता त्याची सुद्धा चौकशी करण्यात यावी म्हणून मी माझ्या अर्जात पूर्ण टोटल नमूद केलेलं आहे. मला फक्त एवढं सांगायचं आहे की इंडस्ट्री इस्टेटच्या नावाने चाललेला या एरियामध्ये या ठिकाणी शिक्षणाचा खूप मोठा काळा बाजार चाललेला आहे आणि महानगरपालिकेच्या आयुक्तामार्फत त्याला खत पाणी घालण्याचं चालू आहे.
नाही, डबल होईल.
तेव्हा हा चाललेला काळा बाजार थांबवून मला लवकरात लवकर न्याय द्यावा आणि या ठिकाणी आयुक्ताची बदली करावी.